New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी शहरात मतदार जनजागृतीच्या निमित्ताने आयोजित लोकशाही दौडला शहरवासियांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. सार्वत्रिक लोकसभा निवडणूक 2024साठी मतदार जनजागृतीच्या अनुषंगाने जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी अमोल येडगे यांच्या निर्देशानुसार सहाय्यक निवडणूक अधिकारी मौसमी चौगुले यांच्या मार्गदर्शनाखाली इचलकरंजी विधानसभा मतदारसंघ क्षेत्रामध्ये आज रविवार दिनांक 7 एप्रिल रोजी जागतिक आरोग्य दिनाचे औचित्य साधून स्वीप अंतर्गत रन फॉर वोट या लोकशाही दौडचे आयोजन करण्यात आले होते. दिनांक 7 मे रोजी संपूर्ण जिल्ह्यात होत असलेले मतदान निपक्षपाती, भयमुक्त वातावरणामध्ये व्हावे आणि जास्तीत जास्त मतदान होण्यासाठी तसेच जागतिक आरोग्य दिनाचे औचित्य साधून नागरिकांच्या सुदृढ आणि निरोगी आरोग्यासाठी जनजागृती करीत आणि सार्वत्रिक लोकसभा निवडणुकीमध्ये जास्तीत जास्त मतदान होण्यासाठी आयोजित लोकशाही दौडचा शुभारंभ सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा उपविभागीय अधिकारी मौसमी चौगुले आणि आयुक्त तथा प्रशासक ओमप्रकाश दिवटे यांच्या हस्ते आणि उपायुक्त प्रसाद काटकर, स्मृती पाटील, अप्पर तहसीलदार सुनील शेरखाने, नायब तहसीलदार संजय काटकर, उपनिबंधक सदाशिव जाधव, नोडल अधिकारी आरती खोत, पोलीस निरीक्षक राजू ताशीलदार, प्रवीण खानापुरे, राजीव पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आला. लोकशाही दौडचा शुभारंभ शिवतीर्थ येथून करण्यात आला. त्यानंतर KL Malabade चौक, महात्मा गांधी पुतळा ते राजवाडा चौक, तिथून परत महात्मा गांधी पुतळा, KL Malabade चौक ते प्रांत कार्यालय येथे सांगता करण्यात आली. लोकशाही दौडसाठी शासकीय, निमशासकीय कार्यालयातील अधिकारी, कर्मचारी, यामध्ये महसूल विभागाचे सर्व मंडल अधिकारी, तलाठी, पोलीस कर्मचारी, इचलकरंजी महानगरपालिका आणि इतर सर्व शासकीय विभागांचे अधिकारी, कर्मचारी तसेच शहरातील वृत्तपत्रांचे प्रतिनिधी, महाविद्यालयीन विद्यार्थी आणि जागरूक नागरिक मतदार जनजागृतीच्या निमित्ताने आयोजित केलेल्या लोकशाही दौडमध्ये मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. दौडचे आयोजन नियोजनबद्ध पद्धतीने करण्यासाठी शहरातील रिंगण फिटनेस फाउंडेशनचे सचिन खोंद्रे, I am फिटचे महेश शेळके, मॉर्निंग ग्रुपचे उदय मेटे, संदीप धातुर्डे, शहीद फाउंडेशनचे श्रीकांत कुंभार, अर्जुन टीमचे अर्जुन मगदुम, AK fitness टीमचे नरेंद्र मोदी, निलेश शेळके, दिनेश छाजेड, अमरपाल कहिली, शंकर बागड, गोविंदराव हायस्कूल, विद्यानिकेतन शाळा, बालाजी स्कूल आदींचे सहकार्य लाभले. लोकशाही दौडच्या माध्यमातून मतदारांनी मतदानासाठी स्वयंस्फूर्तीने प्रेरित होऊन त्यांना राज्यघटनेने दिलेला अधिकार 100% बजावावा यासाठी स्वीप अंतर्गतचा हा उपक्रम यशस्वी करण्यास या उपक्रमात सहभागी झाल्याबद्दल शहरातील नागरिकांचे, खेळाडू, धावपटू यांचे सहाय्यक निवडणूक अधिकारी तथा उपविभागीय अधिकारी मौसमी चौगुले यांनी आभार मानले आहेत.